कामाचा अ, भूमिपूजन करत आहे आणि विकास काम सुरूच आहे, काय सांगाल?
पॅनल क्रमांक तीस, वार्ड क्रमांक एकशे तेरा, एकशे पंधरा, एकशे चौदा या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्मान्य श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि या परिसरातील अत्यंत होतकरू माजी सरपंच आणि ज्येष्ठ शिवसैनिक विभाग प्रमुख सन्मान्य अनिल म्हात्रे आणि संगीताताई म्हात्रे यांच्या माध्यमातून आणि सर्व इथले लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून आज नांदिवली येथील बामणदेव देवस्थान येथील रस्त्याचं शिशीचं काँक्रिटीकरणाचं काम आजपासून सुरुवात होते. मनापासून मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की सतत आणि सतत इथल्या परिसरातल्या नागरिकांसाठी आपल्याला काय देणं आहे, त्यांच्या काय गरजा आहे या ओळखून सतत या महापालिकेच्या माध्यमातून असेल, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून असेल, आमदार राजेश मोरे साहेब यांच्या माध्यमातून असेल, सतत पाठपुरावा करून ही कामं हे सर्व लोकप्रतिनिधी करून घेतात. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन. आणि येणाऱ्या आता तुम्ही बघितलं असेल, इथल्या आपल्या माय भगिनी सांगितलं की आपल्या या अनिल म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून आमच्या सोसायटीचा पाण्याचा प्रश्न संपलेला आहे. आम्ही त्याचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. असे आमचे सर्व कार्यकर्ते धडाडून नागरिकांसाठी काम करत आहेत. त्याचप्रमाणे इथले ज्येष्ठ शिवसैनिक माझे सहकारी प्रकाश म्हात्रे, नगरसेविका प्रेमाताई म्हात्रे, अर्जुन शेठ पाटील, आकाश देसले, ओम लोके हे सर्व लोकप्रतिनिधी आपल्या धडाडून लोकांची कामं करतात, कार्यकर्ते कामं करतात. मी त्यांना मनापासून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या परिसरातल्या ज्या ज्या लोकांची काय कामं असतील ती नक्की शिवसेना पक्षाच्या माध्यमातून सोडवली जातील अशी नागरिकांनाही आश्वासन देतो आणि आज भूमिपूजन केलं म्हणून डिक्लेअर करतो.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.